मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मानाचे पहिले हिंदकेसरी मैदान पुसेगाव. तर मित्रांनो, आपण मेन मुद्द्याकडे वळूया, ज्या मुद्द्याकडे सर्व चाहत्यांची आशा लागली असेल अशा मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, महाराष्ट्राला नव्हे तर देशाला नव्हे तर सर्व जगभराला वेड लावणारे जे नंदी आहेत, हिंदकेसरी बकासुर आणि हिंदकेसरी mathur या बैलांचे जे प्रमुख पैरे फिक्स झाले होते, पण ते आता त्या पैऱ्यामध्ये पळणार नाही. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा होता चिक्या, कारुंडेकरांचा चिक्या. पण मित्रांनो, त्या बैलाच्या पोटामध्ये थोडी इन्फेक्शन झाल्यामुळे तो बैल अजूनपर्यंत आरामावर आहे आणि पुढे 4-5 दिवस अजून आरामावर राहील. आणि मित्रांनो, बिंजोडचा बेताज बादशाह mathur त्याचा पैरा झाला होता घोटकरांचा छोटा सर्जा याच्याबरोबर. तर मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा त्याला पण पायाला थोडी दुखापत झाल्यामुळे तो सुद्धा पुसेगाव मैदानासाठी पळणार नाही. मित्रांनो, आत्ता झालेले वडकीचे हिंदकेसरी मैदान, त्या मैदानामध्ये सेमी पळाल्यानंतर घोटच्या सर्जेच्या पायाला दुखापत झाली आहे. तर मित्रांनो, त्यामुळे घोटचा सर्जा देखील पुसेगाव मैदानासाठी पळणार नाही. तर मित्रांनो, या बैलांचे मग प्रमुख पैरे कोणते राहील? तर मित्रांनो, तर बकासूरचा सर्वप्रथम तुम्हाला मी पैरा सांगत आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा त्यांचा घरचा साज महाराज 6300 असा असू शकतो किंवा नवीन नंदी असू शकतो. तर मित्रांनो, बिंजोडचा बेताज बादशाह mathur याचा पैरा फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, बिंजोडचा बेताज बादशाह mathur याचा पैरा थैमान ग्रुप साखरवाडी 8787 बावऱ्याबरोबर पैरा फिक्स झालेला आहे. चला मित्रांनो, भेटूया 16 तारखेला पुसेगाव मैदानामध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि व्हिडिओला लाईक करा.